नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपले स्वागत.
राज्यात पुन्हा अवकाळी कोसळणार, उष्णताही आग ओकणार, हवामान तज्ज्ञांचा पुन्हा नवा अंदाज. शक्यतो बाहेर पडू नका, हवामान विभागाने दिला इशारा.
मित्रांनो, त्याआधी एक विनंती, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आत्ताच करा.
राज्यात वातावरणात सध्या सातत्याने बदल होताना दिसत आहे. कुठे अवकाळी पाऊस धुमाकूळ घालत आहे, तर कुठे उन्हाची तीव्रता वाढत चालली आहे. या वातावरणामुळे राज्यातील शेतकरी संकटात सापडला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही भागांमध्ये उष्णतेच्या लाटेची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे या परिसरातील नागरिकांनी उष्णतेची तीव्रता कमी होईपर्यंत बाहेर पडू नये, असे आवाहन हवामान खात्याकडून करण्यात आले आहे. वादळी पावसाने तुर्तास विश्रांती घेतली असली तरी उन्हाचा तडाखा वाढला आहे. विदर्भात सूर्य तळपू लागल्याने उकाड्यात मोठी वाढ झाली आहे. यामुळे उष्माघाताच्या त्रासाला नागरिकांना सामोरे जावे लागत आहे. विदर्भात सध्या त्रेचाळीस अंश तापमान वाढ झाली आहे. आज मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी तर विदर्भात काही ठिकाणी वादळी पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. राज्यात कडक उन्हाळा जाणवू लागला असून राज्यात मागच्या चोवीस तासात चंद्रपूर येथे राज्यातील उच्चांकी त्रेचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. नोटिफिकेशन मिळविण्यासाठी कृपया चॅनल सबस्क्राईब करा.